गणित या विषयातील समांतर रेषा व छेदिका या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. समांतर रेषा एकाच प्रतलात असणाऱ्या आणि छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असं म्हणतात. रेषा L व रेषा N या समांतर रेषा आहेत व रेषा L समांतर रेषा N हे या चिन्हाने दाखवतात. छेदिका, जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषांची छेदिका असं म्हणतात. आकृतीत रेषा M व रेषा N यांची रेषा L ही छेदिका अनुक्रमे बिंदू A व बिंदू B या दोन भिन्न बिंदूमध्ये छेदते, म्हणून रेषा M व रेषा N यांची रेषा L ही छेदिका आहे. छेदिकेमुळे छेदनबिंदू M जवळ 4 व छेदनबिंदू N जवळ 4 असे एकूण 8 कोन तयार झालेले दिसतात. आठही कोनांपैकी प्रत्येक कोनाची एक भुजा छेदिकेवर आहे व दुसरी भुजा दोनपैकी एका रेषेवर आहे. याचा उपयोग करून कोनांच्या 8 जोड्या ठरवल्या जातात. छेदिकेमुळे होणारे कोन, पहिला प्रकार म्हणजेच संगत कोन. ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवितात व भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतात ती जोडी संगत कोनांची असते. आकृतीत पहिला संगत कोन AMP व कोन MNR ही संगत कोनांची पहिली जोडी आहे. संगत कोनाची NT ही संगत कोनाची दुसरी जोडी झाली. त्याच पद्धतीने संगत कोनाची तिसरी जोडी म्हणजे कोन AM व कोन MNS ही संगत कोनांची तिसरी जोडी आहे. त्याच पद्धतीने संगत कोनाची चौथी जोडी कोन QM.
छेदिकेमुळे तयार होणाऱ्या कोनांचा दुसरा प्रकार म्हणजे आंतरकोन, इंटेरियर अँगल्स असं त्यांना म्हणतात. ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत व छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत ती जोडी आंतरकोनांची असते. आता या ठिकाणी आंतरकोनांच्या दोन जोड्या आपण पाहू शकतो. पहिली जोडी कोन PMN व कोन MNR ही संगत आंतरकोनांची एक जोडी. त्याच पद्धतीने कोन QMN व कोन MNS ही आंतरकोनांची दुसरी जोडी आहे. म्हणजेच या जोडीतील कोन एस हे बाह्य व्युत्क्रम कोन आहेत. बाह्य व्युत्क्रम कोनांची दुसरी जोडी म्हणजेच कोन AMQ व कोन RNT या पद्धतीने हे बाह्य व्युत्क्रम कोनांची ही दुसरी जोडी झाली. अशा पद्धतीने छेदिकेमुळे तयार होणारे संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन हे प्रकार आपण या ठिकाणी.